महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या निकालासाठी आता उरलेत अवघे चोवीस तास. पण निकालानंतर महाविकास आघाडी आणि महायुतीसमोर सत्ता स्थापनेचं मोठं आव्हान असणार आहे. याचं कारण मविआ आणि महायुतीला सत्ता स्थापनेसाठी अठ्ठेचाळीस तासांची मुदत मिळणार आहे आणि त्याचमुळे अठ्ठेचाळीस तासांमध्ये मविआ आणि महायुतीला सरकार स्थापनेसाठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे. सव्वीस नोव्हेंबरला विधानसभेचा कार्यकाळ संपुष्टात येणार असून त्याआधी अठ्ठेचाळीस तासात सरकार स्थापन करण्याचं युती आणि आघाडीसमोर मोठं आव्हान असणार आहे. सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी माझे सहकारी Rahul Kulkarni आपल्यासोबत आहेत. Over to you Rahul sir.
उल्हास बापट sir आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं एनडीटीव्ही मध्ये स्वागत. आणि पहिला प्रश्न मला जो समजून घ्यायचा आहे महाराष्ट्राच्या प्रेक्षकांच्या भूमिकेतनं, तो म्हणजे विधिमंडळाचं अस्तित्वात येणं आणि सरकारचं अस्तित्वात येणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही ह्याकडे कसं बघता? अठ्ठेचाळीस तासामध्ये विधिमंडळ अस्तित्वात आलेलं आहे, परंतु सरकार अस्तित्वात नाही, त्याच्यासाठी पुढची मुदत देता येऊ शकते का? याबद्दलचे नेमके कायदेशीर ज्या बाबी आहेत त्या जरा महाराष्ट्राला स्पष्ट करून सांगाव्यात.
आता एक गोष्ट लक्षात घ्या की या सगळ्याचं विश्लेषण करताना मी राजकारणात अजिबात जाणार नाही. राज्यघटनेप्रमाणे ज्या तरतुदी आहेत त्या आपल्यासमोर मी ठेवतो. आता आपण इंग्लंडमधनं वेस्टमिन्स्टर मॉडेल जे आहे पार्लमेंटरी डेमोक्रेसीचं ते घेतलेलं आहे. आता घटनेमध्ये ते अत्यंत उत्तम रीतीने मांडण्यात आलेलं आहे, परंतु ज्या प्रथा परंपरा निर्माण व्हाव्या लागतात कुठल्याही रिटन गव कॉन्स्टिट्यूशनला, त्या आपल्या इकडे दुर्दैवाने झाल्या नाहीत. उदाहरणार्थ स्पीकर निवडून आला की तो इंग्लंडमध्ये राजीनामा देतो पक्षाचा आणि अंपायर म्हणून काम करतो. आपल्याकडचा कुठलाही स्पीकर राजीनामा देत नाही, त्यामुळे विश्वासार्हता या पदांची कमी होत जाते. आता तुमचा जो प्रश्न आहे की आता निकाल लागेल आणि निकाल लागल्यानंतर ज्या गटाला, पक्षाला किंवा अलायन्सला मेजॉरिटी मिळेल त्याचा नेता जो असतो तो मुख्यमंत्री होण्याकरता क्लेम करू शकतो आणि राज्यपाल त्याला बोलवू शकतात. आता इथे दोन प्रथा भारतामध्ये आत्तापर्यंत आहेत. म्हणजे जो शंकर दयाळ शर्मा ज्यावेळी अध्यक्ष होते, राष्ट्रपती होते, त्यावेळी ते लार्जेस्ट सिंगल पार्टीला बोलवायचे. पण त्याचा परिणाम असा झाला की त्यांनी वाजपेयींना बोलवलं ज्यांच्याकडे फक्त एकशे एकसष्ट जागा होत्या, तेरा दिवसाचं सरकार राहिलं आणि ते पडलं. त्याच्यानंतर जे राष्ट्रपती आले के आर नारायणन, त्यांनी वेगळी प्रथा चालू केली आणि त्यांनी असं सांगितलं की मी सिंगल लार्जेस्ट पार्टीला नाही बोलवणार, ज्या अलायन्सचं मेजॉरिटी आहे त्यांनी सह्यांचं पत्र माझ्याकडे द्यायचं सगळ्यांचं, आणि ज्यांना मेजॉरिटी असेल त्यांच्या नेत्याला मी बोलवीन आणि त्यांनी पुढच्या आठ दिवसामध्ये पार्लमेंटमध्ये सिद्ध करून दाखवायचं की त्यांना मेजॉरिटी आहे. आता ही प्रथा जी आहे ही माझ्या मते अत्यंत योग्य आहे. एक लक्षात घ्या की घटना तज्ज्ञांमध्ये याच्यामध्ये मतभेद आहेत, म्हणजे डी डी बासू एक बोलतात, सिरोही दुसरं बोलतात, परंतु हे आत्ता भारतात ॲक्सेप्ट झालं आहे. याचा अर्थ असा आहे की आता निकाल लागेल तेवीस तारखेला, सव्वीस तारखेला मुदत संपतीये.
एकशे बहात्तर कलमाखाली पाच वर्ष पूर्ण झाली की विधानसभा ऑटोमॅटिकली डिझॉल्व्ह होते, त्याची मुदत वाढवता येत नाही. तुम्ही जो आत्ता मला प्रश्न विचारलात, विधानसभेची मुदत फक्त राष्ट्रीय आणीबाणी तीनशे बावन्न कलमाखाली असेल तरच फक्त वाढवता येते, म्हणजे ही मुदत वाढवता येणार नाही.
हो,
त्या दिवशी नवीन विधानसभा तयार झालेली आहे, अर्थातच इलेक्शन कमिशनने केलेली आहे, परंतु याच्यात कोणाला बहुमत हे दोन दिवसात ठरवावं लागेल की कोणाला बहुमत आहे आणि त्याचा नेता कोण आहे, त्याला राष्ट्रपती बोलवू शकतील, सॉरी राज्यपाल बोलवू शकतील. परंतु जर का दोन दिवसात ठरलं नाही तर प्रॉब्लेम असा येतो की मग राज्याचं सरकार जे आहे ते घटनेप्रमाणे चालत नाही आहे, तिथे चीफ मिनिस्टरच नाही आहे. मग तीनशे छप्पन कलमाखाली असं म्हटलंय की if the administration of the state is not carried on according to the provisions of the constitution, तर राज्यपाल हे शिफारस करतील राष्ट्रपती राजवटीची राज राष्ट्रपतींकडे आणि आपल्या महाराष्ट्रावर राष्ट्रपती राजवट येईल. ती सहा महिन्याकरता येते, दोन महिन्यात त्याला रॅटिफिकेशन घ्यावं लागतं पार्लमेंटचं. एक फक्त गैरसमज दूर करतो, कारण खूप जणांनी मला तो प्रश्न आत्ता विचारलाय की राष्ट्रपती राजवट आली की ती सहा महिन्याकरता राहते, तर तसं नाही आहे. राष्ट्रपती राजवट ही तात्पुरता उपाय असतो आणि त्यामुळे पुढच्या समजा पंधरा दिवसात कुठल्या तरी गटाला बहुमत मिळालं, त्यांचा नेता ठरला तर तो अप्रोच होऊ शकतो आणि मग राज्यपाल त्याला बोलवू शकतात आणि राष्ट्रपती राजवट रद्द होते. तेव्हा आपल्याला वाट बघावी लागतील की काय राजकारण कुठल्या दिशांनी पुढे जातं आणि कुठल्याच पक्षाला जर का बहुमत मिळालं नाही तर मग काही जण म्हणतायत तसं हे जे इंडिपेंडंट लोक आहेत त्यांची किंमत बरीच वाढणार. आता ती किती वाढ, मी राजकारणात नसल्यामुळे किती कोटींपर्यंत वाढते ते मी नाही तुम्हाला सांगू शकणार.
ठीक आहे सर. इथे इथे तुम्ही आता जे उत्तर दिलं त्यातनं एक उपप्रश्न तयार झाला आणि हा राजकीय प्रश्न नाहीये, कारण संजय राऊत आता असं म्हणाले की महाराष्ट्र मोठा आहे आणि महाराष्ट्रातल्या निवडून आलेल्या आमदारांना मुंबईमध्ये दाखल व्हायला वेळ लागेल वगैरे. त्यालाच जोडून मी थोडासा पुढचा प्रश्न असा विचारतो की समजा कुठल्याही युती किंवा आघाडीनं आपला नेता निवडला आणि त्याच्या मुख्यमंत्री पदाचा शपथविधी होणं अपेक्षित आहे, तर ही सगळी प्रक्रिया उर्वरित अठ्ठेचाळीस तासामध्ये व्हायलाच हवी, मुख्यमंत्री निवडला जायलाच हवा, अन्यथा राष्ट्रपती राजवटीशिवाय पर्याय नाही, असं तुम्हाला म्हणायचंय?
अगदी बरोबर आहे. आणि दोन दिवसात या गोष्टी सहज करता येतात. म्हणजे आता कर्नाटकमध्ये ज्यावेळी अशा रीतीने आठ दिवसामध्ये बहुमत सिद्ध करा असं सांगितलं, द्यावी आठ दिवस द्यावे असं म्हटलं, तर ते राज्यपाल तर फारच उदार होते, त्यांनी म्हटलं पंधरा दिवस घ्या.
हा,
आता याच्यात घोडेबाजार होऊ शकतो, म्हणून सुप्रीम कोर्टाकडे सिंघवींनीच बाजू मांडली होती की भारतात कुठूनही कुठेही चार तासात जाता येतं. आता की आपण बैलगाडीच्या जगात राहत नाही आहोत, विमानाने प्रवास करतो, त्यामुळे चार तासात येता येतं.
ओके.
त्यामुळे सुप्रीम कोर्टाने दोन दिवसात सिद्ध करा असं सांगितलं होतं. हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. तेव्हा महाराष्ट्रात सुद्धा दोन दिवसात जर का यांचं एकमत असेल तर सरकार स्थापन करता येईल, त्यात काही अडचण मला दिसत नाही.
ठीक आहे बापट सर, हा पुन्हा राजकीय प्रश्न नाहीये, कारण तुम्हाला राजकीय प्रश्नाची उत्तरं द्यायची नाहीये. पण श्री अजित पवार यांच्या गटातली अनेक नेते मंडळी असं म्हणताना दिसली की महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचा निकाल आल्यानंतर बरंच काही होऊ शकतं. मला तुम्हाला प्रश्न हा विचारायचा आहे की प्रिपोल अलायन्स आपण ज्याला म्हणतो त्या प्रिपोल अलायन्सला कायद्याच्या दृष्टीनं काहीतरी आधार आहे का? कारण प्रिपोल अलायन्स हे जेव्हा प्रत्यक्षामध्ये निवडणुकीचे निकाल येतील तेव्हा त्या प्रिपोल अलायन्स मधला जो एक घटक आहे तो घटक कुठल्याही बाजूला गेला तरी कायद्याच्या दृष्टीने त्याला अडकाटी नाहीये, कारण प्रिपोल अलायन्स जरी त्याने केलेलं असतं तरी तो स्वतंत्र राजकीय पक्ष आहे आणि त्यामुळं महायुतीतला किंवा महाविकास आघाडीतला एक एक राजकीय पक्ष हा आपली बाजू बदलून दुसऱ्याही बाजूला जाऊ शकतो, हे बरोबर आहे कायद्याच्या दृष्टीनं, कारण सर्वोच्च न्यायालयाचा या संदर्भातला एक निवाडा आहे.
नाही, अगदीच बरोबर आहे. अँटी डिफेक्शन लॉ जो आहे तो एकशा एका पक्षातला कुठला गट बाहेर जाऊ शकत नाही. पण आता हे चार पक्ष एकत्र येऊन त्यांनी तात्पुरता प्री इलेक्शन अलायन्स केलेला असेल तर तो गट निश्चितच बाहेर जाऊ शकतो, त्याला अँटी डिफेक्शन लॉ लागू होत नाही.
आणि इतकं स्पष्ट तुम्ही उत्तर दिल्यामुळं आता शक्यतांच्या गोष्टी सुद्धा खूप वाढतात. थोडक्यात तुम्ही जे म्हणता म्हणत आहात त्या आणि जो शंकरदयाळ शर्मा यांचा तुम्ही उल्लेख केला, सहा प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत आणि साधारणपणे पुन्हा तोच जर आपल्याकडे माननीय माजी राष्ट्रपतींचा फॉर्म्युला लावायचा ठरला तर अशा वेळेला काही घटनेच्या दृष्टीनं अडचणी होऊ शकतात का? जर प्रिपोल अलायन्सला कायद्याच्या दृष्टीनं फारसा अर्थ नाही आणि समजा Bharatiya Janata Party single largest party बनली किंवा काँग्रेस पक्ष हा सिंगल लार्जेस्ट पक्ष बनला किंवा राष्ट्रवादीचा शरद पवार गट हा सिंगल लार्जेस्ट पक्ष बोलला बनला, तर अशा वेळेला राज्यपालांनी प्रिपोल अलायन्स पेक्षा, कारण प्रिपोल अलायन्स बनत नाहीये ना युती आणि महाविकास आघाडीचं, अशा वेळेला सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून त्या पार्टीला बोलवणं अपेक्षित आहे का कायद्याच्या दृष्टीने?
मी आपल्याला सांगितलं तसं की राज्यघटना जी लिहिलेली आहे त्याच्यावर ज्या प्रथा परंपरा निर्माण व्हायला पाहिजेत त्या आपल्याकडे झालेल्या नाही आहेत.
हम्म.
आता राज्यघटनेत काय म्हटलेलं आहे की एकशे त्रेसष्ट कलमाखाली राज राज्यपालांना सल्ला देण्याकरता मंत्रिमंडळ असेल, मुख्यमंत्री त्याच्या मुख्यपदी असतील. आणि एकशे चौसष्ट कलमाखाली म्हटलं आहे की the governor shall appoint the chief minister. पण कसा अपॉइंट करेल याच्यावर काहीच लिहिलेलं नाही आहे. त्यामुळे चीफ मिनिस्टर लार्जेस्ट सिंगल पार्टीचा बोलवायचा का अलायन्सचा बोलवायचा हे डिस्क्रिशन झालं गव्हर्नरचं. आणि इथे राजकारणाचा वाव मिळतो, कारण गव्हर्नर जो आहे त्याच्यावरच लोकांचा विश्वास नाही आहे सध्या.
हम्म.
आता तुम्ही लक्षात घ्या की गव्हर्नरची नेमणूक राष्ट्रपती करतात. राष्ट्रपती चौऱ्याहत्तर कलमाखाली पंतप्रधानांच्या सांगण्यानुसार वागतात, म्हणजे गव्हर्नरची अपॉइंटमेंट पंतप्रधान करतात. गव्हर्नर किती वेळ कामावर राहतो तर during the pleasure of the president, म्हणजे pleasure of the prime minister. म्हणजे गव्हर्नरला नेमणं आणि काढणं दोन्ही पंतप्रधानांच्या हातात असल्यामुळे गव्हर्नरवर दोन मास्टर्स आहेत कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे.
हम्म.
एक त्यांना चीफ मिनिस्टरचाही सल्ला ऐकायचा आहे आणि ग- पदावर राहायचं असेल तर पंतप्रधानांचं पण ऐकायचं आहे. आणि दुर्दैवाने इथे राजकारण फार खेळलं. आणि हे मी आत्ताच बोलत नाही हं, इंदिरा गांधींच्या काळापासून गव्हर्नर हे नोकर असल्यासारखं वागतात सेंट्रल गव्हर्नमेंटचं. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं आहे गव्हर्नरला की you are not an employee of the central government, you are the head of that state. आणि तुम्ही एकशे एकोणसाठ कलमाखाली जी शपथ घेतली आहे की मी घटनेप्रमाणे वागीन, मी त्या राज्याच्या जनतेच्या कल्याणाला वाहून घेईन, त्याप्रमाणे वागा, नोकर असल्यासारखं वागू नका, असं त्यांनी सांगितलं आहे. तेव्हा आता राज्यपाल किती इम्पार्शली वागतात, अंपायरसारखं वागतात, याच्यावर सगळं अवलंबून राहील.
सर, आता खूप सारे मीम्स येत आहेत. जर महाराष्ट्रात राजकीय परिस्थिती फारच वेगळी आली आणि जर सरकार बनायची अडचण आली तर मी महाराष्ट्रात पुन्हा येऊ का, असं भगतसिंह कोश्यारी यांचं एक मीम्स महाराष्ट्रामध्ये खूप व्हायरल होते. पण हा विनोदाचा भाग सोडून द्या. मला ज्या डिस्क्रिशन बद्दल तुम्ही बोललात, राज्यपालांच्या अधिकाराबद्दल बोललात, खरं तर एस आर बोम्मई प्रकरण हे जुनं प्रकरण आहे, त्यात सर्वोच्च न्यायालयाचा थेट निवाडा आलाय. मधल्या काळामध्ये राज्यपालांच्या भूमिकेबद्दल सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे ओढले. तुम्ही सातत्यानं राज्यपालांच्या भूमिकेबद्दल बोलतच असतात आणि एकोणीसशे सत्तावन्न सालापासून ते आज तागायत राज्यपालांची भूमिका ही कायम वादात राहिलेली आहे. माझा प्रश्न असा आहे की राज्यपालांनी जेव्हा सरकार बनवायची वेळ येते तेव्हा त्यांचे स्वतःचे अधिकार घटनेमध्ये निसंदिग्धपणे कुठे सांगितले गेलेले आहेत का? कारण तेव्हा सरकार अस्तित्वात नाहीये आणि सर्वोच्च न्यायालयाने सातत्यानं याचं जेव्हा आकलन केलं तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने जो प्रेसिडेंट सेट केलेला आहे तो काय?
नाही, मी आपल्याला सांगितलं तसं की राज्यघटनेमध्ये फक्त मुख्यमंत्रींची नेमणूक राज्यपालांकडनं होईल एवढंच लिहिलेलं आहे. ती कशी करायची हे लिहिलेलं नाही आहे. आणि त्यामुळे आत्ताची प्रथा अशी पडलेली आहे के ना के आर नारायणन हे राष्ट्रपती असल्यापासनं की ज्या गटाला बहुमत आहे त्याच्या नेत्याला त्यांनी बोलवायचं, लार्जेस्ट सिंगल पार्टीच्या नेत्याला बोलवायचं नाही. परंतु इथे आता प्रॉब्लेम असा येणार आहे, पुन्हा मी राजकारणात जात नाही, पण सिंगल लार्जेस्ट पार्टी ही भाजप होणार ही निश्चित आहे इथे. आणि गव्हर्नर जो आहे तोही पंतप्रधान भाजपचेच आहेत हेही निश्चित आहे. त्यामुळे तो बोलवू शकेल, त्याला अडव अडवणूक होणार नाही. आणि मग हे घटनाबाह्य आहे असं जर का कोणी अपील केलं तर पुन्हा मी आपल्याला सांगू शकतो की अँटी डिफेक्शन लॉचा कायदा महाराष्ट्रातला अडीच वर्ष जर का प्रलंबित राहिला, सुप्रीम अजून निर्णय लागलेला नाही, तर आपण आत्ताही सुप्रीम कोर्टात गेलो तर सुप्रीम कोर्ट काहीच निर्णय देणार नाही. म्हणजे तो जे सरकार आहे ते चालू होणार आहे तिथे. तेव्हा शेवट सगळं कॅरेक्टरवर अवलंबून राहणार आहे. प्रत्येकाने आपलं कॅरेक्टर जपलं पाहिजे, आपल्याला जो रोल राज्यघटनेने दिलेला आहे त्याप्रमाणे वागायला पाहिजे. पक्षाचा विचार न करता भारतीय लोकशाहीचा, भारतीय पक्षपद्धतीचा विचार करायला पाहिजे, असं व्यक्तिगत मला वाटतं.
ही फार आदर्शवादी गोष्ट आहे आणि तुम्हालाही मलाही तेच वाटतं आणि तशाच पद्धतीनं लोकशाही इव्हॉल्व्ह होऊन त्याच्यात मॅच्युरिटी येऊ शकते, ह्याच्यात काही प्रश्नच नाही. परंतु सर्वोच्च न्यायालयानं जेव्हा श्री अजित पवार आणि श्री देवेंद्र फडणवीस यांचं सरकार हे बहुमताच्या दिशेनं जात होतं तेव्हा राज्यपालांच्या भूमिकेबद्दल निसंदिग्धपणे काही प्रश्न उपस्थित केले आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला सांगितले. सो माझा प्रश्न असा की तेव्हाचं जजमेंट राज्यपालांनी काय करायला हवं हे आत्ताचा कायदा म्हणून मानायचं का? कारण त्याच्यात तो जर एक प्रेसिडेंट मानला आपण, तो जर एक पायाभूत गोष्ट आहे आता देशासमोर अशी मानली, तर मग त्या निकाड्या त्या निवाड्याच्या आधारावरती राज्यपालांनी वर्तन करावं?
कसं असतं, आता मी आपल्याला सांगितलं तसं की राज्यपाल हे पदच मुळी मुळामध्ये राजकीय स्वरूपाचं झालेलं आहे. ते अंपायर असं राहिलेलंच नाही. जसं स्पीकर हा अंपायर राहिलेलाच नाही, तो पक्षाप्रमाणेच वागतो भारतामध्ये.
मला आवाज
इवन इलेक्शन कमिशन तसंच वागतं. त्यामुळे या ठिकाणी ही ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे माझ्या मते की ज्या लोकांवर विश्वास आपला असायला पाहिजे त्यांची क्रेडिबिलिटी कमी होतीये. म्हणजे सभापतींवर विश्वास नाही, राज्यपालांवर विश्वास नाही, इलेक्शन कमिशनरवर विश्वास नाही, आणि आता काही लोक तर सुप्रीम कोर्टावरही विश्वास ठेवायला तयार नाहीत. तेव्हा ही निराशाजनक स्थिती आहे माझ्या मते.
ही जरी निराशाजनक स्थिती असली तरी राज्यपालांच्या
आणि गव्हर् तुम्ही जो मला प्रश्न विचारला त्याचं उत्तर क्लिअर आहे की गव्हर्नरवर
हा बोला सर, बोला बोला सर.
नाही नाही तुम्ही जो आत्ता मला प्रश्न विचारला तर राज्यपालांवर हे बंधन, राज्यपालांवर कुठलीही गोष्ट आत्ता कायद्याने बंधनकारक नाहीये, ते कोणालाही बोलवू शकतात. त्यांनी प्रथा परंपरा पाळा पाळायच्या का नाही हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
मला वाटतं राज्यपालांच्या भूमिकेबद्दल तुम्ही अत्यंत सुयोग्य निसंदिग्ध असं स्पष्टीकरण दिल्यानंतर सुद्धा मला पुन्हा पहिल्या प्रश्नाकडे यायचंय की अनेक जणांच्या मते हे अठ्ठेचाळीस तास जे आहेत, कारण नोटिफिकेशन उशीर आलं, प्रचारालाही मुदत फार कमी मिळाली आणि आता शेवटी प्रत्यक्षात निकाल येईल तेव्हा अठ्ठेचाळीस तासाची ही जी मुदत आहे ती फार क्रुशल असेल. हे पुन्हा एकदा महाराष्ट्राला तुम्हाला सांगता येईल का की हे अठ्ठेचाळीस तास का महत्वाचे आहेत, अन्यथा राष्ट्रपती राजवटीशिवाय काहीही पर्याय नाहीये?
नाही, अगदी बरोबर आहे. आणि इथे सुद्धा मी पुन्हा त्याच मुद्द्याकडे येईन की ही इलेक्शन इतकी टोकाला नेऊन का घेतली गेली, मध्ये आठ दिवसाचं अंतर इलेक्शन कमिशननी का ठेवलं नाही, हा प्रश्न पुन्हा आपल्याला विचारावा लागेल.
मला आवाज नाही का?
मा माझ्या माहितीप्रमाणे एकच फक्त इलेक्शन चीफ इलेक्शन कमिशनर होते ज्यांनी पंतप्रधानांचं ऐकलं नव्हतं, ते होते T N Seshan. T N शेषनला जेव्हा पंतप्रधानांनी सांगितलं की या या तारखांना इलेक्शन्स घ्या, त्यावेळी टी एन शेषन यांनी सांगितलं की इलेक्शन कुठल्या तारखांना घ्यायचं हा माझा अधिकार आहे, तुमचा अधिकार नाही, तर तुम्ही मला हे सांगायचं नाहीत. आजचे इलेक्शन कमिशनर जे असतात ते अनेक वेळा पंतप्रधानांच्या सोयीनुसार तारखा ठरवतात, असं एक जनमत होत आहे आणि ते सुद्धा चुकीचं आहे. म्हणजे असं होऊ नये पण तसं होत आहे. त्यामुळे हे दोन दिवसच जे शेवट राहिलेत, माझ्या मते इथे आठ दिवस तरी राहायला पाहिजे होते, पण आता दोनच दिवस राहिलेत तर तिथे आपल्याला निर्णय घ्यावाच लागेल.
अगदी शेवटचा प्रश्न आहे सर, वेळेची मर्यादा आहे, परंतु कायद्याच्या दृष्टीनं प्रीपोल अलायन्स हा जो शब्द आहे ज्याचा वारंवार उल्लेख वेगवेगळ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यामध्ये आलेला आहे, तर प्रीपोल अलायन्सला कायद्याच्या दृष्टीनं काही अधिक फारसा आधार नाही असं जे म्हटलं जातं, तरी सुद्धा तुम्ही त्याचं डेफिनेशन मगाशी फार व्यवस्थित समजावून सांगितलंय. तर प्रीपोल अलायन्स आणि पोस्टपोल अलायन्स याचा सरकार स्थापनेतला जो भाग आहे तो कसा महत्वाचा ठरतो?
नाही, आता कसं असतं की प्रीपोल अलायन्स जर का असेल आणि त्यांनी जर का क्लेम केला, त्यांना मेजॉरिटी मिळाली, तर ती सह्यांची पत्र घेण्याचं बंधन नाही आहे. गव्हर्नर त्यांना बोलवू शकतो आणि आठ दिवसात बहुमत सिद्ध करा सांगू शकतो. पोस्टपोन जर का अलायन्स असेल, प प पोस्ट इलेक्शन जर का अलायन्स असेल तर मात्र ही पत्र घेणं बंधनकारक आहे. कायद्याच्या दृष्टीने बहुमत होणं हे महत्त्वाचे. ते प्री पोल अलायन्सनी झालं का पोस्ट पोल अलायन्सनी झालं याला कायद्याच्या दृष्टीने फारसं महत्त्व नाही.